2-5 जागेवरती माझा दावा आहे आणि त्यातला प्रमुख दावा जो आहे तो मेहकरच्या जागेवरती आहे. मेहकर हा विकास नाही तर भकास करून टाकलेला आहे. माझा बंड फक्त आमदारकीसाठी नाही, तर हे राजकीय न्याय जो आमचा हिसकावून घेतला आहे.
महाराष्ट्रात विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि वेगवेगळ्या विधानसभेमध्ये इच्छुक उमेदवार जे आहेत कामाला लागलेले आहेत. असेच ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष भाई दीपक केदार देखील मेहकर विधानसभा लढवू इच्छित आहेत. ते देखील या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि जाणून घेऊया त्यांचं कसं काम सुरू आहे आणि त्यांना कसा प्रतिसाद जो आहे तो मिळतो आहे. NavaRashtraमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you, thank you.
मला सांगाल की आपण मेहकर विधानसभेत त्या ठिकाणी विधानसभा लढवू इच्छित आहात. आपण तशी कोणाकडे मागणी केली आहे का आणि त्या ठिकाणी आपण जो फिरताना आपल्याला कसा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय का?
मी महाविकास आघाडीकडे मेहकर विधानसभेवरती दावा केलेला आहे. लोकसभेला संविधान वाचवण्यासाठी मी त्यांना पाठिंबा दिला होता आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रातल्या 2-5 जागेवरती माझा दावा आहे आणि त्यातला प्रमुख दावा जो आहे तो मेहकरच्या जागेवरती आहे. मेहकरमध्ये अनेक अन्याय अत्याचाराला मी वाचा फोडलेली आहे. शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, तरुणांच्या, बेरोजगारांच्या प्रश्नावरती आमचे सातत्याने आंदोलन सुरू असतात. मी दलित जोडो यात्रा आणि समाज संवाद यात्रा काढलेली आहे. या माध्यमातून मेहकरमधल्या 50 गावांना आतापर्यंत भेटी दिलेल्या आहेत. निवडणूक जाहीर होईच्या आत मी पूर्ण मेहकर पिंजून काढणार आहे. मी मोठ्या प्रमाणात मेहकर पिंजून काढलाय आणि मोठी पोकळी आहे. मेहकर हा विकास नाही तर भकास करून टाकलेला आहे. केवळ घराणेशाही, कुटुंब याच्या पलीकडे मेहकर गेलेला नाही. तिथल्या आमदाराचा विकास झाला पण लोकांचा विकास झालेला नाही. या मेहकरचा सर्वात मोठा वर्ग हा आता सध्या भटकंतीवरती आहे. तो भूमिहीन आहे, त्याला जमीन नाही. तो मराठवाड्यामध्ये आणि इतर भागामध्ये सोयाबीन काढायला गेलाय आणि तिकडं झोपडं टाकून राहतोय. त्याला स्थानिकला रोजगार सुद्धा दिला नाही, त्याला जमीन दिली नाही. सोयाबीन मेहकरच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पिकते. आज 4200 भाव आहे, तो 6000, 7000, 8000 तरी मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. पीक विमा मिळत नाही. इथला आमदार करतोय काय हे मी लोकात ज्यावेळेस जातोय त्यावेळेस लोक मला त्याच्याबद्दल सांगतायत. दलित वस्तीचा निधी गायब आहे. आमच्या दलित वस्तीमध्ये त्या ठिकाणी रस्ते नाहीत, समाज मंदिर नाहीत, विकास नाही, घरकुल नाही. आजही आमची अवस्था खितपत पडलेली. मेहकरला MIDC नाही, रोजगारासाठी भटकंती करावं लागती, तरुणांमध्ये आक्रोश आहे. त्याच्यामुळे मेहकरचा एकही प्रश्न या ठिकाणी या आमदारांनी सोडलेला नाही.
प्रश्नही सोडलेला नाही आणि जात चोरून या ठिकाणी आमचं हक्काची जी जागा आहे त्याच्यावरती कब्जा मारून बसलेले आहेत. मागासवर्गीय असण्यावरच त्यांचा संशय. गेली 15 वर्ष झालं जर राजकीय न्याय आम्हाला मिळाला पाहिजे तिथं राजकीय अन्याय सुरू आहे आणि या विरोधात मी बंड करतोय. माझा बंड फक्त आमदारकीसाठी नाही, तर हे राजकीय न्याय जो आमचा हिसकावून घेतलाय त्याला परत मिळवण्यासाठी सुद्धा माझा बंड आहे आणि त्याच्यामुळे मी हा मतदारसंघ मोठ्या प्रमाणात पिंजून काढतोय आणि मोठ्या प्रमाणात मला मुस्लिम, दलित, आदिवासी, बहुजन यांचा पाठिंबा आहे, शेतकऱ्यांचा सुद्धा पाठिंबा आहे.
आपण बघितलं असेल की महाराष्ट्रात अजूनही युती आघाडीचं जे गुऱ्हाळ चाललेलं आहे ते अजून पूर्ण झालेलं नाही. असं असताना आपण जी मागणी केलेली आहे त्या मागणीवर कितपत आपल्याला वाटते का त्या ठिकाणी विचार केला जाईल?
नाही, आमची जी चर्चा चालू आहे ती सकारात्मक आहे, त्याच्यामुळं विचार करावाच लागणार आहे. आणि आज आम्ही निगेटिव्ह फेसमध्ये नाही आहेत की ते आम्हाला नाकारणार आहेत की देणार नाहीत. आम्ही सकारात्मक भूमिकेत आहेत, कारण तशी आमची त्या ठिकाणी चर्चा झालेली. आता महायुती, महाविकास आघाडी, काळ काय जाईल सांगता येत नाही काय होईल, पण ज्या पद्धतीने सिच्युएशन दिसते हे सगळं टिकतंय का याचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे टिकलं तरी संधी आहे आणि नाही टिकलं तरी मोठी संधी आहे. आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. वरती महाविकास आघाडी टिकेल, महायुती टिकेल, हे त्यांचं तिथला जो काय आहे त्याच्यावर आम्ही लक्ष देऊन आहोत, पण त्यातून आम्ही काय मिळू शकतो याच्यावरती आमचा मोठा फोकस आहे.
एक विषय असा आहे की मेहकर विधानसभेत आपण जसं बोललोय की सातत्याने अन्याय अत्याचाराच्या घटना त्या ठिकाणी होत आहे. मागासवर्गीयाची ती जागा आहे विधानसभेची. असं असताना यावेळेस आपण जी तयारी केलेली आहे तिथला जो मतदार आहे तो आपल्या पाठीशी खंबीर उभा राहील का? कारण एक भीतीचं वातावरण देखील त्या ठिकाणी बोललं जातं.
नाही, असं नाही. मी एकदम त्याच्यामध्ये कॉन्फिडंट आहे की या आमदाराला आता कुणीच लाईक करत नाही आणि संजय रायमुलकर यांनी जी राबवलेली व्यवस्था आहे त्याचा सगळ्यांना कंटाळा आला आहे. फक्त हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद याच्यावरती निवडणुका होत नसतात. हिंदू जरी म्हटलात तरी शेतकऱ्याला सुद्धा एक शेतकरी नावाची जात आहे. त्याला जर आत्महत्या करावं लागत असेल, त्याच्या पिकाला भाव भेटत नसेल, पीक विम्यासाठी वनवन भटकावं लागत असेल, तर तो हिंदू आहे ना.
तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडण्यासाठी त्याच्या हिंदूच्या दृष्टीतून बघत नाहीत, पण मतासाठी तुम्ही तुमचं हिंदुत्व आणता, हे लोकांना दिसायला लागलंय. मुस्लिमांना टार्गेट करायचं, दलितांना टार्गेट करायचं आणि हिंदूंना खुश करायचं. हिंदू आता खुश व्हायला मोकळे नाहीत. तुम्ही 5 वर्ष उल्लू बनू शकता, 10 वर्ष उल्लू बनू शकता, तिसऱ्यांदा उल्लू बनू शकत नाही. निवडणुका धर्माच्या नावावरती लढायच्या, दंगली भडकवायच्या, सामाजिक तेढ निर्माण करायची, सामाजिक सलोखा बिघडायचा, जाती जातीत भांडणं लावायचे आणि त्याच्यामध्ये राजकीय मलिदा खायचा, हे आता मेहकरच्या सगळ्या हिंदू, मुस्लिम, दलित, आदिवासी, बहुजनांना कळालंय. त्यांना त्यांची भाषा बोलणारा माणूस पाहिजे आणि संजय रायमुलकर पूर्णपणे फेल झालेले आहेत. त्यांना त्या ठिकाणी निवडणुकीच्या काळात बाबासाहेब फक्त मतासाठी लागतात, निळा झेंडा मतासाठी लागतो, परंतु बाबासाहेबांच्या लेकरांवरती हल्ले झाल्यावर ते त्यांचा जातीचा दृष्टिकोन बघून त्यांना भेट सुद्धा देत नाहीत. परवाच कालच पारधी समाजाच्या बाप लेकाचं हत्याकांड झालं. आज 2 दिवस झालं तरी आमदार त्यांना भेटायला जात नाही. उलट त्यांची गायरान जमीन हिसकावून घेण्यासाठी अधिवेशनात भाषण करता. अरे तुम्ही गायरान जमीन देण्यासाठी भाषण केलं पाहिजे, हिसकावून घेण्यासाठी भाषण केलं पाहिजे का? आणि त्याच विषयामध्ये त्या दोघांचं हत्याकांड होतं तर तुम्ही साधी भेट सुद्धा देत नाहीत. एवढी असंवेदनशीलता ही लोकांना दिसत नाही का? ठीक आहे, पारधी आहे, दलित आहे म्हणून यांना वाटतं की दुसरे खुश होताल, असं होत नसतं. आजही या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, बाबासाहेबांचा मानवतेचा विचार जिवंत आहे, संवेदनेचा विचार जिवंत आहे. त्याच्यामुळे अन्याय होतोय तिथं भेट सुद्धा हे देत नाही. बाबासाहेब यांना निवडणुकीपुरते लागतात. एरवी मात्र दलितांवरती अन्याय झाला तरी यांना काही घेणं देणं राहत नाही. त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये मी अफाट आजच विजयी झाल्याच्या भूमिकेत आहे. फक्त आम्ही जी काही समीकरणं जुळवतोय ती जुळाली पाहिजेत. मी अन्याय अत्याचाराला वाचा फोडून गेले 200-300 घटनांना मी भेटी दिल्यात. 15-17 वर्ष झालं मी maharashtra पिंजून काढतोय. मी मेहकरमध्ये लढणार म्हणजे माझं प्रतिनिधित्व हे महाराष्ट्राच्या दलितांचं प्रतिनिधित्व आहे आणि आंबेडकरी चळवळीच्या चौथ्या पर्वातला युवा म्हणून मी पुढे आलेलो आहे. त्याच्यामुळे आम्ही मागणी करणार आहेत, भूमिका घेणार आहेत, विनंती करणार आहेत, आव्हान करणार आहेत की या ठिकाणी महाविकास आघाडीने ही आम्हाला जागा सोडावी. त्या ठिकाणी जर ती जागा सुटली तर दलित, मुस्लिम, आदिवासी, बहुजन यांच्या कॉम्बिनेशनमध्ये मोठा मतदान त्या ठिकाणी होईल. मुस्लिमांवरती होणारे वेळोवेळी जे हल्ले आहेत, सातत्याने बुलढाण्याचे आमदार मेहकरच्या मुस्लिमांना एकदा त्यांनी धमकी दिली, कापून टाकीन.
त्या विरोधात फक्त दीपक केदार त्या ठिकाणी धावून गेला, तिथं आश्वासन देऊन त्यांना सुरक्षित केलं. म्हणजे या मेहकरमधला जो मुस्लिम आहे त्याला धमक्या देण्याचं काम सुद्धा हे दोन आमदार आतापर्यंत करत आलेत. तर त्यांना सुरक्षित ठेवायचं काम फक्त आम्ही करू शकतो. त्याच्यामुळे मुस्लिम समूह सुद्धा आमच्या पाठीशी आहे. नारायण राणे रोज मुस्लिमांना शिव्या देतो. संजय रायमुलकरची काय भूमिका आहे? नारायण राणे त्या ठिकाणी असणारं मस्जिदीत जाऊन चुन चुन के मारेंगे म्हणतो. संजय रायमुलकरची काय भूमिका आहे? त्यात रामगिरी महाराज म्हणून मोहम्मद पैगंबरांना टार्गेट करतो. समाजकंटकी कृत्य झालं म्हणून गुन्हा दाखल होतो, तरी सुद्धा त्यांना अटक केलं जात नाही. उलट मुख्यमंत्री म्हणतात की त्यांच्या कॉलरला सुद्धा हात लावणार नाही. याच्यावरती रायमुलकर काय बोलणार आहेत? मुस्लिमांचे कार्यकर्ते घेऊन फिरता आणि त्यांच्या ज्यावेळेस अस्मितेचा प्रश्न निर्माण होतो त्यांच्यावर चुनचुनकरची भाषा केली जाते. रायमुलकर का राजीनामा देत नाहीत? त्याच्यामुळे मेहकरचे मुस्लिम हे अफाट चिडलेले आहेत. मुस्लिम, दलित, आदिवासी माझ्या पाठीशी, तरी सुद्धा माझं आव्हान राहणार आहे की महाविकास आघाडीने माझ्यासारखा उमेदवार द्यावा. तेवढंच नाही तर आमचे जे काय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत, वंचित बहुजन आघाडीने सुद्धा त्या ठिकाणी उमेदवार देऊ नये. MIM असेल यांच्याशी सुद्धा माझे संबंध चांगले आहेत, त्यांना सुद्धा आम्ही एक भूमिका मांडणार आहेत की माझा जो चेहरा आहे तो राजकीय चेहरा नाही तर तो सामाजिक चेहरा आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडी असेल, वंचित असेल, MIM असेल, यांनी माझ्यासारख्या चेहऱ्याला पाठिंबा देऊन महाराष्ट्रातल्या दलित अत्याचाराच्या विरोधात लढणाऱ्या तरुणाला संधी द्यावी, ही आमची येणाऱ्या काळातली रणनीती आणि भूमिका असेल.
एक प्रश्न असा आहे की जर मेहकर विधानसभेतल्या जनतेने जर आपल्याला जर का निवडून दिलं तर आपले काय प्राधान्यक्रम असणार आहे आणि त्या भागात आतापर्यंत कुठले कामं व्हायला हवे होते ते आपल्याला दिसत नाहीत का काय?
रोजगार नाही, शेतकऱ्यांच्या पिकाला भाव नाही, त्यानंतर MIDC नाही, समृद्धी जो महामार्ग आहे त्याला चिटकून मेहकर आहे, त्याच्यामुळे ही मेट्रो सिटी झाली पाहिजे. माझं धोरण असेल की मेहकरला मेट्रो सिटी करावं, त्या ठिकाणी MIDC आणावी आणि तिथल्या बेरोजगारांना भटकंती होणार नाही याबद्दल आम्ही भूमिका घेऊ. सोयाबीन मोठ्या प्रमाणात त्या भागात पिकतंय, शेतकऱ्यांना त्याच भागामध्ये मिल कशा उभा करता येतील, रिफायनरी कशा उभा करता येतील आणि आमच्याच असणाऱ्या मालाचा आम्हालाच तिथं निर्मिती कशी करता येईल, अशा पद्धतीची आधुनिक मुद्दे घेऊन सुद्धा मी मेहकरच्या विकासासाठी लढणार आहे. मेहकरला धार्मिक तेढ होऊ देणार नाही, सामाजिक सलोखा कायम ठेवणार आणि मेहकर हे एक फुले शाहू आंबेडकरी विचारांचा मेहकर कसा बनेल, तिथल्या शोषित वंचितांना सामाजिक न्यायाचा हक्क कसा मिळेल यासाठी माझा प्रयत्न राहील.
निश्चितच. तर हे होते आपल्यासोबत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष भाई दीपक केदारे, ज्यांनी मेहकर विधानसभेत आपण शाहू फुले आंबेडकरांचा विचार रुजवून जनतेने जर त्यांना निवडून दिलं तर ते विकासात्मक त्या ठिकाणी काम करणार असल्याची ग्वाही त्यांनी या ठिकाणी दिली आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.